आणि नंतर मग आम्ही ना सर्वजण मिळून जेवण वगैरे केलेले. वरण बट्टी आणि वांग्याची भाजी ना खरंच खूपच छान बनवली होती बरं का. त्या म्हणजे आमच्या व्याहीनबाईनं त्यांनी खरंच खूप भाजी ना खूपच छान बनवली होती. आणि मी ना खूप काही बोलत होती, पण वहिनी मला तिकडनं आवाज देत होत्या. TVसुद्धा चालू होता म्हणून मी आवाज म्यूटच केलेला आहे. नंतर मग आम्ही सर्वजण मिळून यांना जेवण वगैरे केली, काही गप्पा गोष्टी वगैरे केलेल्या आहे. आणि नंतर मग मामासुद्धा आलेले होते संध्याकाळी आणि वरणबट्टीनं खरंच खूप छान झालेली होती. नंतर मग वहिनी आम्ही सर्वजण मिळून गप्पा गोष्टी वगैरे केल्यानंतर आम्ही 1-1.5 तास मी आराम करून घेतलेला होता. आणि त्यांना म्हटलं तुम्ही पण जेवण करा, ते नाही म्हणत आधी तुम्ही करा नंतर मग मी करेन. आणि मज्जा सर्व भाच्या खूप आवाज वगैरे करत होत्या म्हणून मी आवाज म्यूटच केलेला होता.
चाल म्हणून.
किती दिवस झाले इतकी थंडी आहे, फक्त आजच नाही थंडी. का होत आज थंडी नाही पण एवढी?
आम्ही आले म्हणून थंडी नाही आहे.
आज काही एवढी थंडी नाही आहे.
आमचा बाळ बघा किती गोड झोपलेला आहे.
आजीला भरायला देऊन द्या पटकन, लगेच पिशव्या भरून ठेव.
आणि आई आणि त्या मस्त बसलेल्या आता गप्पा गोष्टी करताय, वहिनी बोलताय.
भरून ठेव. म्हणे बट्टीचं पीठ.
चला आता आम्ही आता मस्त पपई वगैरे खाणार आहे, कारण आम्ही येताना पपई घेतलेलं आहे वहिनीने. आणि वहिनी बघा मस्त माझ्या भाचीला काम सांगून देते, सासरी आली तरी पण बघा वहिनी मस्त आराम आहे. म्हणून आम्ही यांना महान व्यक्ती म्हणता, <laughs> माहिती आहे ना तुम्हाला. हां, आणि ही आमची भाचीबाई बघा सेवा चालू आहे आत्याची.
काय हो?
आणि आमचा दादू तर इतका गोड आहे ना, मस्त आराम करतोय, खूप रडला आज दिवसभर.
म्हणजे मान येत नाही म्हणतात ते मला, म्हणजे का हो?
आणि तिकडे चालू आहे पोरांचा दांगडो मस्ती धमाल मस्ती चालू आहे तिकडे.
का की तिने पाणी काढून द्या ना त्या बिचारीला.
आणि आम्ही इथं सगळेजण बसलेलो आहे आता.
पाणी वहिनी.
आणि हे बघा हे मंदिर आहे, मंदिराकडे जाण्याचा रस्ता आहे. आणि संध्याकाळचं वातावरण गावाकडचं खूपच छान वाटतं बरं का, आणि मला खूप आवडतं. नंतर मग आम्ही मंदिरामध्ये गेलो आणि खूप छान मंदिर आहे बरं का हे जुनं महादेवाचं, खरंच खूप छान मंदिर आहे. नंतर मी आई आम्ही सर्वजण मंदिरामध्ये गेलो आणि नेमकी लाईट गेली होती बघा, 10 मिनटामध्ये तिथं लाईट गेली आणि पुन्हा नंतर लाईट आलेली आहे. आणि सुमित आम्ही सर्वजण मस्त छान पूजा वगैरे केली आणि व्हिडिओ चालू होता म्हणून लाईट मधातच गेलेली आहे. आणि खरंच खूप छान प्रसन्न वाटलं बरं का, महादेवाचं दर्शन वगैरे घेतलं. आई आम्ही सर्वजण, वहिनी भाऊ, मोठ्या वहिनी, लहान वहिनी, मावशीचा मुलगा, मी काय म्हणता, आणि आमचे जवे बापूसुद्धा आलेले होते मागून, ते पण आम्हाला घेण्यासाठी आलेले होते. आणि ते दरवेळेस इथं महादेवाची सेवा करतात श्रावण महिन्यामध्ये, कारण हे मंदिर आहे ना त्यांच्याकडे आहे. खूपच छान मंदिर आहे आणि खरंच इथे लग्न कार्यसुद्धा होत असतात. नंतर वहिनी आम्ही सर्वजण मिळून मस्त बाहेरचंसुद्धा खूप वातावरण छान आहे बघा आणि खूप मोठं मंदिर आहे, मला खूप आवडलं. नंतर मग आम्ही घरी आलो आणि हे घर आहे ना खूपच छान आहे बरं का, मला खूप आवडलं. आणि एकदम पूर्ण जुन्या पद्धतीचं म्हणतो ना आपण, असं एकदम भांडी वगैरे मला खरंच मनाला खूप प्रसन्न वाटतं असं काही बघितलं की. आणि मला यांचे डबे वगैरे एकदम क्लीन होतं बरं का. माझ्या भाचीला आहे ना एकदम स्वच्छ आवडतं. ती बघा ती पाहुणे आले लगेच उठली, चहा वगैरे ठेवला आणि नंतर हे कलाकंद म्हणता ना ते दूध वगैरे तिने आम्हाला करून दिलं, म्हणे आत्या तुम्ही खाऊन बघा. म्हटलं बरं ठीक आहे. नंतर मग आम्ही जेवणं वगैरे केली, छान आराम केला आणि सुमिताने आम्ही छान मस्त बोलत होतो. पण इतका आवाज होता ना की मला पूर्ण आवाज म्यूटच करावा लागतो आहे, कारण खूप काही गोष्टी आपण बोलतो कोणाला माहीत नसतं ना आपण व्हिडिओ वगैरे चालू आहे, म्हणून मी आवाज म्यूटच केलेला आहे. नंतर मग आम्ही दुसऱ्या दिवशी पुन्हा जळगावला जाण्यासाठी. हे बघा आता जेवणामध्ये बघा छान मस्त माझ्या भाचीने मेथीच्या दशम्या केलेल्या आहे, गरमागरम कढी आहे, ही चटणी आहे, ही पण चटणी, लोणचं आहे, लिंबू आहे, दही आहे.
सौर्या लाईट बंद करा. चल
आणि आता आम्ही छान जेवण करू आणि आता आम्ही जळगावला जाण्यासाठी निघणार आहे आणि सुमित पण तयार झालेला आहे.
का पोरग्या इकडे काय त्याचं पेटी तिथून तुमची थांबा बरं सरका तिकडे.
आता आम्ही पहुरून जळगावला जाण्यासाठी निघालेलो आहे. आई येते आता घरून, कारण बॅग वगैरे, कारण आमचे जवाई बापूंनी आम्हाला सोडून दिलेलं आहे. आणि आता आईची वाट बघतोय आम्ही आणि नंतर मग आम्ही जळगावला जात आहे, कारण जळगावला पण मला खूप काही काम आहे. आणि नंतर मी, आई आणि सुमित आम्ही ना पुन्हा जळगावला मला काम होतं, कारण मामाची तब्येत थोडी बरी नव्हती. मी, आई आम्ही सर्वजण गेलेलो आहे. वहिनी आणि ते तिथं थांबलेले आहे. पहूर आणि नेरी जवळच आहे म्हणून वहिनी घरी थांबलेले आहे. नंतर मग आम्ही जळगावला उतरलो, पुन्हा रिक्षामध्ये बसलो मामाच्या घरी जाण्यासाठी. पण नेमकं काय झालं, मामीसुद्धा घरी नाही सापडल्या आणि मामांना आता बरं वाटत होतं, कारण मामांना खूप काही बरं नाही वाटत होतं. पण मामाचं मेडिकल आहे तर मामा मेडिकलमध्ये गेलेलो होते. आणि जळगावचं वातावरण पण खूप छान होतं बरं का. आणि मला खूप म्हणजे या गोष्टी मला खूप मी मिस करते इकडे. गावाकडचं वातावरण मला खरंच खूप आवडतं मनापासून, कारण मी लहानपणापासून जळगाव भुसवळमध्येच माझा जन्म झालेला आहे भुसवळला. आणि सुमितने हा व्हिडिओ केव्हा केला हे मला माहीत नाही, कारण मामांना वगैरे नाही आवडत म्हणून मी नाही केलेला होता, पण त्यांनी केला म्हणून मी दाखवलं. नंतर पुन्हा आम्ही 7:30ला नेरीला जाण्यासाठी निघालेलो आहे, कारण नेरीला मावशीचे मुलं आहे दोघं, कारण मी त्यांच्याकडे थांबलेली नाही होती म्हणून त्यांना राग येईल. पुन्हा मी नेरीला गेली आणि बरं की अशा पटकन गाड्या वगैरे भेटून जाता. आणि सुमितलासुद्धा आहे ना हा प्रवास खूप आवडलेला आहे.
कारण आपण नेहमी आम्ही इकडं तर गाडीवरती जात असतो, पण त्याला हा प्रवास खूप आवडलेला आहे. हे बघा, मस्त कण्हण्याची भाकर आणि ठेसा आणि हा बेसन बेसन टाकून ठेसा केला वहिनीने आणि मस्त हा खुडा.
अरे बा भाऊ दाखवून राहिलाय भाऊ.
आणि आता आमचं छान चालू आहे मस्त जेवण. आणि ह्या बघा, कण्हण्याची भाकर मला खूप आवडते. चला, आता आम्ही मस्त जेवण वगैरे करतो आणि नंतर तिकडे पण जातो आम्ही.
आणि ठेचा.
बघा, ठेसा केला वहिनीने मस्त तुरीच्या दाण्याचा बघा. आणि आम बघा भाचा सर्व खातो कण्हण्याची भाकर, ठेसा, कांदा वगैरे. आणि सुमित काही खात नाही बघा.
खाता खाता तुम्ही पण.
सुमितला मी खूप खूप रागवते या गोष्टी, तो खातच नाही बघा. त्याला कण्हण्याची भाकर वगैरे नाही आवडत. आणि बघा, गावाकडचं जेवण म्हणजे एकच नंबर असतं. खरंच मला खूप आवडतं हे जेवण.
गावरान जेवण.
गावरान जेवण असतं, भाऊ असं म्हणतोय बघा. आणि वहिनीने खरंच खूप छान भाकर केली, ठेसा पण खूप छान केला.
जय महाराष्ट्र.
आणि नंतर दुसऱ्या दिवशी वहिनीने खूप छान स्वयंपाक केलेला आहे. दोघं वहिनी मिळून सण वडे, भजे, कुरडई, पापड आणि मावशीचा मुलगा, आम्ही सर्वजण सोबत जेवण वगैरे केलं. नंतर मग आम्ही पुन्हा भुसावळला जाण्यासाठी निघालेलो आहे, मी, सुमित आणि आई. आणि आमचे ते भातजवाईने त्यांनी खूप मला काही म्हणजे बुवा पटापट सामान वगैरे चढून दिलेलं आहे. म्हणे आत्या तुम्ही एकदम व्यवस्थित जा. म्हटलं ठीक आहे म्हटलं. आणि त्यांनी आमच्यासाठी सुट्टीसुद्धा घेतलेली दुकानातून, कारण ते जळगावला कामाला असतात. आणि बघा, आणि थोडाफार आवाज बदललेला आहे. पुन्हा आम्ही भुसावळला पोहोचलो आणि नंतर मग आम्ही बॅग वगैरे मावशीच्या मुलीकडे ठेवलेली आहे. आणि भुसावळला मी किती 3-4 वर्षानंतर जाताना खूप काही बदललेलं आहे आणि खूप काही जुन्या आठवणी मनामध्ये येत आहे. सुमित मला खूप हसवत होता म्हणून मी आवाज म्यूट केलेला आहे. आणि खरंच जुनी आठवण मनाला खूप काही भाविक करून जात असते. आणि नंतर मग आम्ही पुन्हा दुसऱ्या दिवशी ना मार्केटला गेलेले, बाजारामध्ये खूप काही सामान आणायचं होता मला. नंतर मग मी काही थोडाफार सामान घेतलेलं आहे आणि माझं ते पोत वगैरे आहे ना, ते मला गुंफून घ्यायची होती, ओढून घ्यायची होती. तुमच्याकडे काय म्हणता काय माहिती, आमच्याकडे त्याला ओढून घ्यायची किंवा गुंफून घ्यायची असं म्हणता. आणि नंतर मग मी छान मस्त पोत वगैरे ओढून घेतलेली आहे. सुमितला पण खूप आवडलं मार्केट, कारण मी आहे ना 3-4 वर्षानंतर भुसावळला गेलेली आहे. खूप काही वस्तू बदललेले आहे. आणि नंतर मग आम्ही काही शेव वगैरे, चिवडा, पूर्ण फरसाण घेतलेलं आहे, कारण मला इकडचं खूप आवडतं, मिस्टरांनासुद्धा आवडतं. नंतर आम्ही लस्सी वगैरे घेतलेली आहे, कारण सुमितला मी बोलली, म्हटलं नेहमी आम्ही तुझ्यासारखे असताना म्हटलं आम्ही इथं लस्सी वगैरे घेत होतो. तो मला बोलला म्हणे मम्मी हो का, म्हटलं चल तुला पण मी घेऊन देते म्हटलं. आणि त्याला खरंच आहे ना खूप आवडली इथली लस्सी वगैरे. नंतर मग आम्ही पुन्हा भाजीपाला वगैरे घेण्यासाठी आलो आणि बघा खरंच इतका छान भाजीपाला आहे ना, सुंदर एकदम ताजा ताजा भाजीपाला. मला आहे ना खूप काही जुन्या आठवणी येतात अशा वस्तू बघितल्यावर.
आणि नेहमी मी आईसोबत आहे ना आम्ही असा भाजीपाला वगैरे घेत होतो. आणि आम्ही तिथं राहत होतो ना आधी, तिथं म्हणजे ना आठवडे बाजारात भरत होता. आणि सुमित बघा असा मोबाईल आडवा वगैरे करत होता. चला मग आता नंतर बोलू.
मी तुला बरोबर घेऊन हो. कोण बाई आहे तशी आया
आता मी आली बहिणीकडे, मावशीच्या मुलीकडे. आता तिने मस्त छान वरण भात केलाय, पण ती म्हणे तू जास्त वरण बनवून दाखव आम्हाला, म्हणून मी आता वरण करते आणि घरी घ्यायचंय मला आता. चला मग आता जेवण वगैरे केल्यानंतर बोलते, बाय. आणि बघा मी सुमितला आहे ना भागवत सप्ताह मी त्याला दाखवलेला आहे, कारण सुमितला माहीतच नाही आहे की भागवत सप्ताह म्हणजे काय आहे, कीर्तन वगैरे, कारण तो इकडे असतो त्याच्यामुळे त्याला हे काही माहीत नाही आहे. त्याला मी सांगत होते की सुमित, आम्ही ना लहान असताना आजीबरोबर आम्ही असे कीर्तनात वगैरे येत होतो, तेव्हा मोबाईल वगैरे नाही होते आणि असे छान मस्त पावली वगैरे सुद्धा आम्ही खेळत होतो, हरिपाठ वगैरे. तो म्हणे हो का मम्मी, हो म्हटलं. आणि खरंच आहे ना जुन्या आठवणी खूप मला तिथं खूपच म्हणजे आजीची आठवणसुद्धा मला आलेली आहे. आणि नंतर मग सुमितला मी सर्व दाखवलेलं आहे. आणि नंतर मी आणि मावशीची मुलगी आणि आई आणि सुमित आम्ही ना रेणुका मातेचं दर्शन घेण्यासाठी निघालेलो आहे, कारण भुसावळला आहे ना रेणुका मातेचं मंदिर आहे आणि खूप छान मंदिर आहे. आणि नंतर बघा खूप छान म्हणजे वातावरण, 4 4:30 5 वाजलेले होते आणि आम्हाला घरीसुद्धा येण्याची घाई होती. मग नंतर आम्ही तिथं मंदिरामध्ये पोहोचलेलो आहे आणि खूप सुंदर मंदिर आहे बरं का, हे खूपच छान मंदिर आहे. आणि खरंच आहे ना मनाला खूप प्रसन्न वाटलं, आई रेणुका मातेचा आशीर्वाद घेतलेला आहे, खूप खूप काही देवांचा आशीर्वाद घेतलेला आहे. आणि नंतर मग सुमितला म्हटलं आपण आहे ना इथं थोडा वेळ बसू. आणि बघा खालती रेणुका मातेचं मंदिर आहे बघा. आणि खरंच खूपच मनाला प्रसन्न वाटलं मला आहे ना, खरंच खूप छान वाटलं. मग नंतर आम्ही रेणुका मातेचा आशीर्वाद घेतलेला आहे आणि घरी येण्यासाठी निघालेलो आहे. आणि नंतर मग आम्ही ना घरी येण्यासाठी निघालेलो आहे. आणि आमचं ना तिकडनं तिकीट आम्हाला मिळालंच नाही आहे, कन्फर्म नाही होतं म्हणून. नंतर मग आम्ही काही मस्त काही नाश्ता वगैरे घेतलेला आहे मी सुमितसाठी. सुमितला तर थोडंफार चटरपटर आवडतं, तुम्हाला माहिती आहे. नंतर मी आईला म्हटलं आई तू पण बसून घे, मग ते काका उतरणार आहेत, आई तिथं बसणार होती. बॅगा वगैरे आम्ही छान मस्त चढून दिलेले आहे. नंतर आम्ही मग घरी आलेलो आहे. खूप खूप सारा सामान झालेलं आहे आमच्याकडे बघा, 4-5 बॅगे झालेले आहे.
बोलू नाही की 5,000 8,000 काही पण या करू लागते मला पोरी.
आणि आई आणि मावशी, मावशीची मुलगी, बहीणची जेठाणी वगैरे सर्व आलेले आहेत आम्हाला भेटण्यासाठी. आणि आईच्या गप्पा काही संपत नाही आता.
हे काय का एक एक दाखव.
हे म्हणजे भाऊजी मोठे आईच्या गप्पा वगैरे आता शेवटपर्यंत आईच्या गप्पा काय.
असंच मस्त ना. आता दाखवा ना मारे, ते दाखवत आहे अंतरा.
पावा तिच्याकडे आठ करा आठ.
चला, बघितलं ना त्यांनी मला. चला, आता ती पण येते आम्हाला सोडण्यासाठी स्टेशनला.
ताई पण येते.
बघा, आम्ही फक्त किती दोनच बॅगा आणल्या, ते एक्स्ट्रा झालेले आता ती. आणि इकडनं आमचं रिझर्वेशन नाही आहे बघा. आणि सुमित बघा.